नमस्कार मित्रांनो, Sonai Enterprises मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ याच्यासाठी आहे की दावोस म्हणजे काय. आता सध्या न्यूज रिपोर्टर असू द्या किंवा जे पेपर्स असतील, 22 तारखेची म्हणजे आजची हेडलाईन आहे सकाळ पेपरला की महाराष्ट्र राज्यावर किंवा राज्यावर गुंतवणूक वर्ष, बरोबर, याचा आणि जे दावोस आहे याचा संबंध सांगतो तुम्हाला मी की जगातील जागतिक आर्थिक मंच म्हणजे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम हे एक संस्था आहे जे की स्वित्झर्लंडमध्ये दावोस या ठिकाणी मीटिंग होते त्याची. आणि त्या मीटिंगमध्ये काय केलं जातं की पूर्ण जे आपलं जग आहे या जगातील वेगवेगळ्या ज्या संस्था असतील, वेगवेगळी कंपन्या असतील, वेगवेगळे नेते असतील, तर हे सर्वजण तिथे एकत्र जमतात. कशासाठी? तर आपल्या जगामध्ये आपल्याला नवीन नवीन बदल करायचे, नवीन नवीन इन्व्हेस्टमेंट करायचे, तर ते कशा पद्धतीने केली पाहिजे या सर्व गोष्टीसाठी ही तिथे मीटिंग होत असते दरवर्षी जानेवारीमध्ये. तर मित्रांनो, याच्यामधून आपल्याला असा फायदा झाला आहे की राज्यामध्ये 5 लाख कोटीचे करार झालेले आहेत, ज्यामध्ये आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये इन्व्हेस्टमेंट म्हणजे गुंतवणूक तर करणारच आहेत बरेच जण, प्लस त्यासोबत रोजगारसुद्धा उपलब्ध होणार आहे. तर आपल्याला काय आहे की रोजगार उपलब्ध होणार आहे आणि कोणत्या कोणत्या ठिकाणी हा रोजगार उपलब्ध होणार आहे हे तुम्हाला व्हिडिओमधून सांगतोय. तर बघा मित्रांनो, सगळ्यात सुरुवातीला मी सांगतोय तुम्हाला, आता मी हे सेव्ह करून ठेवलेलं आहे त्यामुळे तुम्हाला रीड करून सांगतोय. यामध्ये JSW समूह आहे, जो की JSW steel तुम्ही ऐकलं असेल, पोलाद वगैरे, तर हा समूह गुंतवणूक करतोय नागपूर आणि गडचिरोलीमध्ये. यामध्ये 10,000 जे नागरिक असतील यांना रोजगार मिळणार आहे मित्रांनो, बरोबर, अपेक्षित रोजगार तेवढा असणार आहे. त्यानंतर आहे वारी एनर्जी. वारी एनर्जी हरित ऊर्जा आणि सौर उपकरणे, म्हणजे वारी सोलर आपण पाहिलं असेल, त्याचे पॅनल्स वगैरे असतात, सोलर पॅनल, तर हे हरित ऊर्जा आणि सौर उपकरणेमध्ये 7,500 लोकांना रोजगार मिळवून देणार आहेत, तो असणार आहे नागपूरमध्ये. यानंतर आहे बालासोर अलॉयज लिमिटेड, ही कंपनी 3,200 एवढे रोजगार निर्माण करणार आहे. त्यानंतर आहे रिलायन्स इन्फ्रा लिमिटेड, यामध्ये 2,450 रोजगार निर्मिती होणार आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. त्यानंतर आहे विराज प्रोफाइल्स प्रायव्हेट लिमिटेड, ही कंपनी पालघरमध्ये 3,500 लोकांना रोजगार निर्माण करणार आहे. त्यानंतर आहे कल्याणी उद्योग समूह गडचिरोलीमध्ये 4,000 लोकांना रोजगार निर्मिती करून देणार आहे. त्यानंतर आहे टेम्भो, जे की रायगडमध्ये 300 लोकांसाठी रोजगार निर्मिती असणार आहे. आणि एबी इनबेव ही कंपनी आहे जी की छत्रपती संभाजीनगरमध्ये 35 लोकांना रोजगार निर्मिती करून देणार आहे. या व्यतिरिक्त खूप साऱ्या कंपन्या आहेत मित्रांनो, तर ते पण तुम्हाला मी दाखवतोय.
हे बघा, एलमॉन्ट म्हणून कंपनी आहे, एलमॉन्ट कंपनी आहे. यामध्ये याचं क्षेत्र आहे पायाभूत सुविधा वेगवेगळ्या, तर त्या पायाभूत सुविधासाठी गुंतवणूक असणार आहे 2000 कोटीची आणि पुणे येथे 5000 लोकांना रोजगार मिळणार आहे याच्यामध्ये एलमॉन्टमधून. यानंतर आहे ब्लॅकस्टोन. ब्लॅकस्टोनसुद्धा मुंबईमध्ये 1000 लोकांना रोजगार निर्मिती करणार आहे. ब्लॅकस्टोन आणि पंचशील ही आहे 500 लोकांना इथे रोजगार मिळणार आहे MMRमध्ये. त्यानंतर आहे अवनी पॉवर बॅटरीज, जे की छत्रपती संभाजीनगरमध्ये अवनी पॉवर बॅटरीज आणि झेन्सॉल हे दोन्ही मिळून मित्रांनो 5500 असा रोजगार निर्मिती होणार आहे संभाजीनगरमध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये. म्हणजेच हे मराठवाड्यातला एक भाग झाला मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर. यानंतर आहे बिस्लरी इंटरनॅशनल, हे 600 लोकांना रोजगार निर्मिती करणार आहे MMRमध्ये. त्यानंतर आहे H2E power, जे की हरित ऊर्जा म्हणजेच ग्रीन एनर्जीमध्ये इन्व्हेस्टमेंट असणार आहे. 1850 लोकांना रोजगार भेटणार आहे, प्रकल्प असणार आहे पुणे येथे. त्यानंतर ब्ल्यू एनर्जी मोटर्स आहे, यांचा सुद्धा प्रकल्प असणार आहे पुणेमध्ये, 4000 लोकांना रोजगार निर्मिती होणार आहे यामधून. इसार आहे, इसारमध्ये 2000 लोकांना रोजगार निर्मिती भेटणार आहे. बुकमायशो आणि वेल्सपून या दोन्हीची मिळून 500 लोकांसाठी 500 आणि वेल्सपूनमध्ये मित्रांनो 17,300 सगळ्यात जास्त रोजगार मिळणार आहे मित्रांनो, 17,300 वेल्सपून कंपनीमध्ये. वेल्सपून कंपनी कशाची आहे? लॉजिस्टिकची आहे, म्हणजे ट्रान्सपोर्टेशन वगैरे जे बोलतो आपण त्याची कंपनी आहे. त्यामध्ये 17,300 लोकांना रोजगार याच्यामध्ये मिळणार आहे. अशा वेगवेगळ्या कंपन्या आहेत, यामध्ये आपल्याला बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये रोजगार मिळणार आहे, गुंतवणूक करणार आहेत वेगवेगळ्या कंपन्या. हे खूप जास्त चांगली गोष्ट आहे मित्रांनो. जे तरुण वर्ग आहे त्यांच्यासाठी तर खूप जास्त गोष्ट चांगली आहे मित्रांनो. तर धन्यवाद या व्हिडिओसाठी मित्रांनो. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांना.